नवी मुंबईतील नेरूळ येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आषाढी एकादशी निमित्त साबुदाणा खिचडी आणि फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नेरूळ जिमखाना समोर असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. आलेल्या भाविकांना अल्प उपहार मिळावा या दृष्टीने मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे शहर सचिव सचिन कदम आणि जनहित कक्षाचे उपशहराध्यक्ष अंकुश सानप यांच्यातर्फे भाविकांसाठी साबुदाणा खिचडी आणि फळ वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी हजारो भक्तांनी विठुनामाच्या गजरात आपल्या लाडक्या पांडुरंगाचे दर्शन घेतल्यावर साबुदाणा खिचडी आणि फळ खाण्याचा आनंद लुटला.
महाराष्ट्राला जवळपास आठशे वर्षाची परंपरा आहे की आषाढी एकादशी निमित्त महाराष्ट्रातील लाखो गरीब शेतकरी असतील, कामगार असतील, सामान्य मराठीजन असेल, श्रीमंत गरीब असा भेद न करता आपण बघितलं की पंढरपूरला पायी दिंडी वारीने जातात आणि त्याचा आनंद आनंद घेत जातात. तर ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी मागील तीन वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सेक्टर अठ्ठावीस येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर आम्ही खिचडी वाटप व फळ वाटपाचा कार्यक्रम घेत आहोत. त्याचप्रमाणे सन्माननीय मनसेचे शहराध्यक्ष गजानन काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे जनहित कक्षाचे उपशहराध्यक्ष अंकुश सानप यांच्यासोबत आम्ही हा का कार्यक्रम आयोजलेला आहे आणि ह्या मंदिरात हजारो भक्तगण दर्शनासाठी येतात आणि या हजारो भक्तगणांना प्रसाद देण्याची व्यवस्था महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण्यात आलेली आहे.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना आणि भाविकांना आषाढी एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. खरं तर आज आषाढी एकादशी महाराष्ट्रामध्ये हा खूप मोठ्या प्रमाणात सण साजरा केला जातो. विठ्ठलाचे जे भा भक्त आहेत ते आज मोठ्या प्रमाणात उपवास पकडून विठ्ठलाची सेवा करतात. तर त्याच निमित्ताने आम्ही मागील तीन वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आमच्या नवी मुंबईचे शहराध्यक्ष गजानन काळे साहेब, शहर सचिव सचिन कदम साहेब, मी स्वतः अंकुश सानप, आम्ही मागील तीन वर्षापासून भाविकांच्या ह्या उत्साहाला आणि प्र प्रेमाला प्रतिसाद मिळावा, चांगला आनंद आणि हा सण साजरा करा साजरा केला जावा म्हणून फळांचं आणि खिचडीचं वाटप करतो आणि हजारो संख्येने सर्व भाविक या ठिकाणी येऊन फळाचा आणि प्रसादाचा लाभ घेतात आणि त्यांना आम्ही आषाढीच्या शुभेच्छा देतो.